काल भोर शहरामध्ये मी आणि महाविकास आघाडीचे आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीनं विविध विकास कामांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला के होता आणि अचानकपणे फोनद्वारे काही माहिती मिळाली काही पोस्ट व्हिडिओद्वारे देखील त्या ठिकाणी मी फेसबुक व्हॉट्सअपवर पाहिल्या आणि त्यामध्ये काही आरोप माझ्यावरती काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केले आणि खरं तर या संदर्भातली वस्तुस्थिती आपल्यासमोर यावी जनतेसमोर यावी म्हणून खरं तर मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सांगायला सांगितलं पाहिजे की भोर नगरपालिकेच्या इतिहासामध्ये भोरवासियांनी मागील काही वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक हाती सत्ता भोर शहरामध्ये त्या ठिकाणी दिली सतराच्या सतरा नगरसेवक अधिक अठरावा नगराध्यक्ष अशा सर्वोच्च सर्व जागा काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी एक हाती सत्ता त्या ठिकाणी काम करण्याच्या निमित्तानं भोरवाशी जनतेने त्या ठिकाणी दिली तिथून मागचा काळ असेल किंवा आत्ताचा काळ असेल या काळामध्ये भोर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जो आम्ही जाहीरनामा जनतेपुढं प्रसिद्ध केला प्रत्यक्षात आम्ही सांगितलं त्यापैकी जी कामं प्राधान्यक्रमानं आणि करणं गरजेचं होतं त्या संदर्भामध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये ते काम करण्याचा सर्व नगरसेवक नगराध्यक्ष यांनी प्रयत्न केलेला आहे आता प्रश्न एवढाच आहे की आज जे काही आरोप त्या ठिकाणी झालेत त्या आरोपामधला मुख्य विषय जर या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहिला तर गेल्या पंधरा वर्षामध्ये म्हटली लोकप्रतिनिधींनी काहीच काम केलं आता खरं पंधरा वर्षामध्ये लोकप्रतिनिधी काही काम केलं नाही तर पंधरा वर्षामध्ये तुम्हाला बोलायचं का सुचलं नाही हा देखील पहिला प्रश्न आहे दुसरे सांगतात की पालकमंत्री महोदयांनी अनिधी दिला आम्ही मागणी केली त्यामुळे अनिधी मिळाला वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेत सांगितलं त्यांनी हेही सांगितलं की आमदारांनी काही दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे निधी मिळत नसल्याबद्दल आंदोलन केलं हे खरं आहे वस्तुसूत आहे मी आंदोलन केलं माझ्याबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे असतील त्याचप्रमाणे पुरंदर हवेलीचे आमदार संजयराव जगताप असतील त्याचप्रमाणे अशोकरावजी पवार शिरूरचे आमदार असतील हे होते आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर माननीय जिल्हाधिकारी असतील पालकमंत्री मोदय यांना पत्रव्यवहार केले तालुक्यातल्या के मतदारसंघातल्या विविध कामांच्या संदर्भात त्यांच्याकडे पण आलं जे विकास कामाची यादीची जी लिस्ट आली बाहेर त्यामध्ये भोर वेल्ला मुळशी या मतदारसंघातलं आम्ही सुचवल्यापैकी एकही काम त्या ठिकाणी त्यामध्ये जाणीवपूर्वक घेतलं नसल्याचं निदर्शनास म्हणून जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही विचारणा केली त्यांनी सांगितलं की मी फक्त या समितीचा सचिव आहे अधिकार सर्व पालकमंत्री महोदयांचा आहे आणि अध्यक्ष या नात्याने त्यांनी तुमच्या कामाला मंजुरी दिलेली नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून तर हे आंदोलन झालं हे आर्थिक वर्ष जर पाहिलं ह्याचं नियोजन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरताच्या विकास कामांचं होत जे काल विकास कामांची भूमिपूजन भोर शहरामध्ये आम्ही केली ती तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या विकास कामाची भूमिपूजन केलेली आहे मात्र समोरच्या आरोपकर्त्यांनी सांगितलं की एकीकडे आंदोलन करायचं आणि एकीकडं विकास कामांचं भूमिपूजन करायचं मुळामध्ये हे पदाधिकारी गेले अनेक दिवस राजकारणामध्ये कार्यरत आहेत म्हणजे राजकारणात काय नौके नाहीत नवख्या माणसाची एखादी चूक होऊ शकते परंतु अर्थसंकल्प त्यांनी काल सांगितले की म्हणले मी अर्थसंकल्प जिल्हा परिषदला सादर केलाय आणि त्या अर्थसंकल्पात मला त्याची बऱ्यापैकी माहिती आहे आणि अर्थसंकल्प कोण मंजूर करतो कसा होतो हे देखील त्यांनी सांगितलं दे कदाचित त्यांना हे माहीत नसावं हो की तुम्ही जो सांगताय तो निधी तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामधला त्या ठिकाणी अर्थसंकल्पामधला त्या ठिकाणी आहे आज आम्ही जी मागणी करत होतो चोवीस पंचवीस या सालामध्ये आम्हाला निधी दिल्या न, न दिल्या नसल्यामुळे त्या संदर्भातल्या आंदोलन आम्ही एक दिवशी त्या ठिकाणी केलं म्हणजे तेवीस चोवीसचा निधी हा आम्हाला मिळाला हे आम्ही त्यावेळेलाही सांगितलं आणि त्या कामाची आम्ही खरंतर ही भूमिपूजन आज काल या ठिकाणी केलेली आहे दुसरी काही गोष्टी विशेष करून सांगितलं पाहिजेत कारण की भाटगर प्रकल्पग्रस्तांच्या बद्दल काही भूमिपूजन उद्घाटन करण्याचा काही प्रयत्न समोरची विरोधक मंडळी करतायत त्यांनी सांगितलं की हा निधीसुद्धा आम्ही पालकमंत्र्यांनी आणि म पुनर्वसन मंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्याचं श्रेय आता आमदार लाटण्याचा प्रयत्न करतायत खरं तर मला की येते असल्या विचारांची कारण की दोन हजार आठ नऊ साली ज्या वेळेला प्रथम मला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघातून प्रतिनिधित्व प्रतिन करण्याची संधी मिळाली त्यावेळेला पहिल्या अधिवेशनामध्ये भाडघर प्रकल्पग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न हा आम्ही त्या ठिकाणी मांडला लक्षवेधीच्या रूपाने मांडला त्यावेळेला त्या लक्षविधीला उत्तर देताना माननीय नारायणराव राणे साहेब त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री होते त्यांनी सांगितलं की हा प्रकल्प ब्रिटिशकालीन असल्यामुळं असे राज्यात जवळपास अनेक प्रकल्प आहेत अशा प्रकल्पांना भूसंपादनाच्या कायद्याप्रमाणे आपल्याला त्याचा मोबदला किंवा पर्याय जमीन देता येणार नाही त्याला ना ना आपल्याला पर्यायी निधी उपलब्ध करता येईल एवढा धागा पकडून आम्ही परत मान्य राणे साहेबांकडे मिटिंग लावली आणि राणे साहेबांनी पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार अकरा बारा सालामध्ये या भाडघर प्रकल्पासाठी अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला हा खरा तर विषय सगळ्यांना सर्व सुरुत आहे त्यानंतर पतंगराव कदम साहेब होते त्यांच्याही काळामध्ये आम्ही निधीची मागणी केली त्यांच्याकडून निधी आणण्याचा प्रयत्न केला नंतर आत्ताच्या या पंचवार्षिकमध्ये माननीय विजयराव वडेट्टीवार साहेब हे देखील पद पुनर्वसन मंत्री होते त्यांच्याकडे आम्ही खास बाब म्हणून मिटिंग लावली आणि त्यावेळेला आम्ही भाटगर बरोबर वीर प्रकल्पाला सुद्धा त्या ठिकाणी निधी द्यावा ही सुद्धा गावं प्रकल्प बाधित आहेत ह्यांना निधी कुठलाही दिलेला नाही आणि म्हणून भाटघर आणि वीरचा दोन्हीचा आराखडा आम्ही त्या ठिकाणी तयार केला त्यामधला पहिला टप्पा काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी आपल्याला निधीच्या रूपाने मिळाला त्याची कामं सुरू झाली काही कामं पूर्ण झाली आणि दुसऱ्या टप्प्यातला निधी अलीकडच्या काळामध्ये काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी आला आता दरम्यानच्या काळात सरकार बदललं सरकार चेंज झालं माननीय उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांच्या काळामध्ये खरंतर ह्या सगळ्या गोष्टींची मान्यता आणि पत्रावर आपला आहे आता नव्यानं फक्त मंजूर झालेल्या कामाची ऑर्डर या तारखेला नव्या तारखेला आल्यामुळं त्यांनी सांगितलं की आता आम्ही जी निधी आणला तर दुसरी गोष्ट की, की भोर शहराच्या प्रशासकीय इमारतीच्या बद्दल म्हणजे भोर नगरपालिकेची जी इमारत आहे त्याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की म्हणले आम्ही पालकमंत्र्यांनीच त्याला निधी आणला तर त्यांचं अज्ञान आहे त्यांना विशेष मला सांगायचं आहे माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांना आम्ही भोरच्या इमारतीच्या भूमि उद्घाटनाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं बोलवलं होतं आणि सर्व बोर शहरवासीय तालुक्यातले साक्षीदार आहेत त्यांनी या इमारतीच्या कामाला निधी उपलब्ध केला नंतरच्या काळात आता परत त्या इमारतीच्या फर्निचरच्या कामासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपण निधी आणला आणि ती सुसज्ज इमारत त्या ठिकाणी झालेली आहे भोर शहरात अशी असंख्य उदाहरणे देता येतील भोर शहराची कमान असेल भोर शहराची स्मशानभूमीचं मोठं केलेलं काम असेल भोर शहरातले सगळे कॉन्क्रीट करण्याचे रस्ते असतील बंदिस्त गटार योजना असेल पाण्याच्या नादुरुस्त असलेल्या लाईन बदलल्या असेल भोर शहरामधल्या येताना डाव्या बाजूची असणारी शॉपिंग कॉम्प्लेक्सची जुनी इमारत त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी नव्या इमारतीचं सुरू असलेलं काम असेल मंगळवारपेठेमधलं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम असेल त्याचप्रमाणे भोर शहरामधला काळादत्त मंदिर जे त्या ठिकाणी आहे त्या मंदिराला दिलेला निधी असेल त्याचप्रमाणे पिराच्या माळे येथील श्री संत सावतामाळी यांचं मोठं मंदिर त्या ठिकाणी जवळपास अठ्ठावन्न ते साठ लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेले ते काम असं असेल त्याचप्रमाणे इकडे संजय नगर असेल वाघजय नगर असेल वाघजय नगरमध्ये त्या ठिकाणी तेली समाजाकरता एक मोठं त्या ठिकाणी सामाजिक सभागृह बांधण्याचं काम असेल त्याचप्रमाणे न्हावे आळी पर्यटाळीमध्ये त्या ठिकाणी गणेश मंदिराचं काम असेल म्हणजे सांगल तेवढी आधी कमी आहे त्याचप्रमाणे दलित वस्ती योजनेमध्ये धुमाळ नगर असेल भोर शहर असेल किंवा दलित मधल्या काही भागामध्ये कॉन्क्रीट करण्याची कामं असतील नवीन पाण्याची टाकी असेल पाईपलाईनची कामं असतील करोड रुपयाची कामं तर या गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आलाय मला त्यांना सांगायचंय तुम्ही काम केलं किंवा काय केलं याबद्दल आमचं काही म्हणणं असायचं कारण नाही खरं तर संग्राम थोपटे म्हणून मी कधी कुठल्याही कामाचं फुकटचं श्रेय आजपर्यंत घेतलेलं नाही मी केले म्हणून जर तुम्ही म्हणत असाल तर मी केले म्हणून मी म्हणणार नाही आमच्या सर्व असणाऱ्या नगराध्यक्ष नगरसेवक आणि सर्व नगरसेवकांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आता जाणीवपूर्वक थोडस इतर विषयाकरता करता पण मी तुम्हाला सांगू इच्छितो कारण की पूर्वीच्या अनेक कामांमध्ये यांनी कशा पद्धतीने तालुक्याच्या विकास कामात खोडा घातला हे देखील थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो भोर शहराच्या भागामध्ये हद्दीमध्ये असणारा भोर पोलीस स्टेशन याची क्रीडांगणाच्या जागेमध्ये भोर तालुक्याच्या तहसील कार्यालयाची प्रशासकीय इमारत त्या कार्यालयामध्ये आठ प्रकारची कार्यालय एकत्र त्या ठिकाणी होतील अशी इमारत त्या ठिकाणी व्हावी म्हणून आपण प्रयत्न करत होतो त्याचप्रमाणे वेल्हे तालुक्यामध्ये देखील प्रशासकीय इमारत व्हावी म्हणून प्रयत्न करत होतो ह्या दोन्हीचे प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेब असताना आपण त्या ठिकाणी त्यांच्यामार्फत दिले त्याला अर्थसंकल्पात मान्यता मिळाली आता त्यांचं म्हणणं आहे की अर्थसंकल्प पा पालकमंत्र्यांनी सादर केला म्हणून त्यांनीच मान्यता दिली ते फक्त सादर करत असतात सभागृह त्याला मान्यता देत असतात आणि त्यावेळेला वल आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला वल उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्याचप्रमाणे अशोकराव चव्हाण साहेब हे राज्याचे बांधकाम मंत्री होते ते काँग्रेस पक्षामध्ये होते हे विनाकारण काहीतरी लोकांमध्ये गैरसमज संभ्रम निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे तो पहिल्यापासूनचाच आहे दुसरी गोष्ट ही जागा म्हणजे भोर पोलीस स्टेशनच्या शेजारची जागा ही मिळावी म्हणून मी स्वतः आठ ते दहा वेळा माननीय गृहमंत्री त्यावेळेचे दिलीपराव वळशे पाटील यांच्याकडे दहा वेळा पत्र व्यवहार केला मी स्वतः जाऊन भेटलो म्हटलं साहेब तुम्ही मिटिंग लावा पोलीस स्टेशनची जागा जी मोकळी क्रीडांगणाची आहे त्या ठिकाणच्या जागेमध्ये आपल्याला प्रशासकीय इमारत बांधेल तुम्ही मिटिंग लावून ती जागा द्या पण शेवटपर्यंत ती मिटिंग त्या ठिकाणी लागली नाही दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वेल्ले तालुक्याची जी जुनी पंचायत समितीची इमारत आहे शेजारचा मोकळा परिसर आहे त्या जागेमध्ये भोर वेल्ल्या तालुक्याची प्रशासकीय इमारत व्हावी याबद्दल जिल्हा परिषद जिल्हा परिषदेकडच्या ठरावाच्या अगोदर पंचायत समिती वेल्लेने ठराव केला आणि तो ठराव मंजूर झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या जनरल बॉडीमध्ये या ठरावा संदर्भामध्ये ठराव मांडला असल्यास असल्यानंतर जे आता हे बोलतायत हेच त्यावेळेला त्या ठिकाणी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होते मग ह्यांना त्यावेळेला त्या ठरावाला यांनी का विरोध केला हेच देखील उत्तर त्यांनी जनतेला दिलं पाहिजे मी ही बाब त्यावेळेला तत्कालीन त्यावेळेच्या पालकमंत्र्यांना सुद्धा त्या ठिकाणी समोर सांगितली होती त्यांनी बोलून सुद्धा सांगितलं होतं ठराव करा परंतु यांनी त्यांच्या आदेशाला सुद्धा कॅराची टोपली दाखवली आज जे सांगतायत की आम्ही विकास कामासाठी कायम पुढाकार असतो तुम्ही फक्त विरोधाला विरोध त्या ठिकाणी करण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे निराडावा कालवाच्या कामा आम्ही मान्य जी एन पाटील साहेबांकडे मीटिंग घेतली त्याचा पाठपुरावा केला मात्र त्याचं सर्वेक्षण असेल त्याचं भूमिपूजन असेल या कामा करता त्यांनी सुद्धा श्रेयवाद करण्याचा प्रयत्न केला तालुक्यामधल्या के ग्रामीण रुग्णालय असेल त्याचप्रमाणे जो रस्ता म्हसरचा झाला त्या रस्त्याचे बद्दल तिथेही श्रेयवादाचं काम केलं चेलाडी नसरापूर येथे पी एस सीची जागा जी पशुसंवर्धन विभागाची होती मी स्वतः माझ्याकडे प्रोसिडिंग आहेत सुनील केदारसाहेब पशुसंवर्धन मंत्री होते त्यांच्याकडनं एक एकर जागाही जिल्हा परिषदेला वर्ग करण्याचं काम पी एस सीला आपण केलं त्याच्यानंतर यांनी सांगितलं की ही जागा आम्हीच घेतली ही पी एस सी आम्हीच मंजूर केली अशा अनेक घटना या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी घडलेल्या आहेत मला सांगण्याचं कारण एकच आहे की क्यू येते कारण की आताच्या या स्पर्धेमध्ये दुर्दैवानं म्हणा किंवा कशाने मना त्यांचं कुठंच नाव घेतलं जात नाही आणि ते नाव न घेतलं जात असल्यामुळं कदाचित हा सगळा विपर्यास त्या ठिकाणी सुरू आहे कुठेतरी चिखलफेक करायची आरोप करायचा आणि मग मला जास्त समजतो असं त्या ठिकाणी दर्शवण्याचा खरा तर हा प्रयत्न आहे आता अखेर जनतेला हे सगळं माहिती आहे भोर तालुक्यामधल्या आणि आमच्याबद्दल बोलतात आम्ही कधी निष्ठा आमची बदललेली नाही आजपर्यंत ज्या सुप्रियाताई सुळे किंवा पवार साहेबांच्या बोटाला धरून तुम्ही राजकारण केलं या तालुक्यामध्ये त्यांचा विचार उजवण्याचं काम केलं त्यांचा विचाराने तुम्ही आजपर्यंत काम करत होता परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निव्वळ निव्वळ तुमच्या स्वार्थासाठी सुप्रियांच्या विरोधात त्या ठिकाणी गेला पवार साहेबांना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विरोध केला आणि आज तीच मंडळी म्हणतायत की आमदारांनी काय केलं आज हा सुद्धा प्रश्न आहे की तुम्ही पंधरा वर्षे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा असतील पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी काम करत होता तुमचं सुद्धा दायित्व तु होतो ना या मतदारसंघामध्ये काम करायचं जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदिक्य मिळतं सात आठ हजाराचं त्या निवडणुकीत तुम्ही म्हणता की आम्ही फार मोठं त्या ठिकाणी काम केलं एवढा जनाधार आमच्या मागे आहे आणि ज्या वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांना तुम्ही तुमचे नेते मानता ते अजितदादा पवार यांच्या सहभागी होती सुनेत्रताई पवार या निवडणुकीच्या रिंग्णात उभ्या असताना तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सात ते आठ हजाराचं मताधिक्य का घटतं ह्याचं उत्तर तर मला वाटतं त्यांनी जनतेला दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही निवडून निवडणुकीला वगैरे आली की तुम्ही बहुमतानं निवडून येता आणि तुमच्या नेत्यासाठी तुम्हाला मताधिक्य या मतदारसंघात मिळू शकत नाही म्हणजे खरं तुम्ही निष्ठावंत आहात का हा प्रश्न आता आमच्या सारख्याला सुद्धा त्या ठिकाणी पडतोय आणि म्हणून त्यांनी आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकू नयेत तत्वज्ञान तर त्याहून सांगू नये काय काम केले थोड्या दिवसामध्ये माझ्या कार्याचा अहवाल गेल्या पाच वर्षातलाच काय कामं मी केलीत गाव न्याय नाव न्याय रकमे सह फोटो सह मी त्या ठिकाणी प्रदर्शित करणार आहे त्यांनी त्यावरती निश्चित ते पाहावं आणि माझ्या कार्याबद्दल तर कधी त्यांनी शंकाच उपस्थित करू नये त्यांनी जे काय काम केलं असेल त्याबद्दल आमचं कधी दुमत नाही परंतु विनाकारण चर्चेत कायमस्वरूपी संग्राम थोपट्यांचं नाव घ्यायचं संग्राम थोपट्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्याला कोणतरी मोठं म्हणेल असा केविलोन प्रयत्न आहे त्याचा आम्ही निषेध या निमित्तानं करतो घोडा मैदानाच्या बद्दल काही लोक बोलले घोडा मैदान हे दर पाच वर्षांनी येतच आम्हालाही माहिती आहे भोर तालुक्यातली जनता सुज्ञ आहे आजपर्यंत लोकसभेच्या निकालातून भोर तालुक्यातल्या जनतेने दाखवून दिले तत्वनिष्ठा न बाळगणाऱ्यांची काय परिस्थिती होती या भोर तालुक्यातल्या जनतेने लोकसभेला एक चांगली निकालाच्या निमित्तानं चपराक त्यांना दिलेली आहे यातून सुद्धा त्यांना अजून बोध घेता येत नसेल तर या मात्र ह्याची शोकांतिका आहे आता तरी त्यांनी त्यानिमित्तानं सावध होणं गरजेचं आहे नेमकं जनतेच्या मनात काय आहे आपण करतोय काय सांगतोय काय तर काल परवा भाडगरच्या आणि वीरच्या प्रकल्पाच्या बद्दल काही गावागावामधल्या कार्यकर्त्यांच्या व्हिडिओ बाईट घेतल्या त्या पण मी पाहिल्या त्याच्यामध्ये सांगितलं आम्ही केलं आम्ही केलं अरे तुम्ही केलं तर मग पुनर्वसनाचा निधी आम्ही इतके वर्ष संघटना स्थापन केली त्याचे अध्यक्ष विठ्ठलराव वरखड सचिव काळुराम मळेकर आहेत खाली वीर प्रकल्पाची संघटना आम्ही स्थापन केली त्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी शैलेशदा सोनोने महेश टापरे रोहन बाटेत आम्ही कधीही त्याची गाजावाजा जाहिरात केली नाही आता तुम्हाला कसली स्वप्न जर पडत असतील तर निश्चित तुम्हाला ती स्वप्न त्या ठिकाणी जनता दाखवतील आज जरी तुम्ही काही जरी बोलला असला तरी सुद्धा अजून मला माझ्या भाषेचा स्तर अजूनही चांगला आहे मी कधीही आजपर्यंत खालच्या पातळीवर जाऊन कोणाशी बोलत नाही विनाकारण दरवेळेला माझंच नाव घ्यायचं आणि मोठं व्हायचं हे प्रकार कृपा करून इथून पुढे त्यांनी थांबवावेत असं माझं त्यांना आपल्या माध्यमातून सांगणं आहे आणि म्हणून भविष्यकाळामधला एक महत्वाचा विषय आहे रोजगाराच्या संदर्भामध्ये या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी नेत्याने आमदार या नात्याने आम्ही काय ना केलं हा सारखा प्रश्न ही समोरची मंडळी विचारतात त्याच्याबद्दल मी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन माझी भूमिका त्या ठिकाणी मांडेल आणि कोणी या संदर्भामध्ये खोडा घातला कोणी जाणीवपूर्वक अडचणी आणल्यात याचा लेखी पुरावे माझ्याकडे मग त्यांनी कृपा करून या गोष्टीत पडू नये त्यांना जे काय करायचं असेल ते त्यांनी त्यांचं करावं राहिलं घोडा मैदानाचा विषय घोडा मैदानामध्ये ही जागा महाविकास आघाडी आणि महायुती तर त्यांच्यामध्ये किती उमेदवार आहेत काय याबद्दल आम्हाला काही त्याबद्दल बोलायचा अधिकार नाही परंतु आम्ही स्वतः जे काही महाविकास आघाडीचे सर्व आमचे कार्यकर्ते आहेत जे आमचे वरिष्ठ नेते आहेत ज्या वरिष्ठ नेत्यांचा जो आदेश आम्हाला त्या ठिकाणी येईल त्या आदेशाचं पालन करून आम्ही काम करणार आहोत त्याबद्दल त्यांनी काळजी करायची गरज नाही आपल्या परिसरातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पा राजगड न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या